पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
पंढरपूर शहराजवळ राहणाऱ्या भटुंबरे येथील अहिल्या चौकामध्ये पंढरपूर शहर व ग्रामीण पोलिसांनी आज बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अहिल्या चौकामध्ये पोलिसांनी सापळा लावला होता. गांजा वाहतूक करणारे महिंद्रा कंपनीची कार वाहन क्रमांक एम एच बारा एच व्ही छप्पन्न सहासष्ट अहिल्या चौकातून पंढरपूरकडे येत असताना पोलिसांनी सदरचं वाहन अडवून वाहन तपासणी केली असता त्यामध्ये प्रत्येकी दोन किलो गांजाचे पंच्याहत्तर पॅकिंग करण्यात आलेले पॉकेट सापडले. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीचे वाहन व ड्रायव्हरसह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील कारवाई करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. सदरच्या वाहनामध्ये अंदाजे एकशे पन्नास किलो गांजा पकडण्यात आलाय. अंदाजे दीडशे किलो गांजाची किंमत तीन ते साडेतीन लाख रुपये होईल असा अंदाज असून महिंद्रा कंपनी वाहनाची किंमत अंदाजे पाच लाख रुपये असे मिळून एकूण मुद्देमाल किंमत आठ ते साडेआठ लाख रुपये एवढा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई ही सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपाधीक्षक यावलकर, पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर व सहकारी पोलीस निरीक्षक अडणे तसेच शहर पोलीस विजय गायकवाड, तालुका police constable Atpadkar, police constable Ubale व त्यांचे सर्व सहकारी त्यांची टीम यांनी कारवाई करण्याचे कामकाज केलं असून सध्या तालुका पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.